नमस्कार, मी पूर्वा, पूर्वा होम किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर अगदी पाच मिनिटात झटपट असे केळाचे चिप्स घरच्या घरी तयार होतात. अगदी जास्त साहित्य न वापरता कमी वेळेत झटपट तयार होतात. चला तर आपण आजची रेसिपी सुरुवात करूया. तर इथे मी चार कच्ची केळी घेतली आहेत. तर ही गावची केळी आहेत. तर आपल्याला वेफर चिप्स बनवण्यासाठी कच्चीच केळ्यांचाच वापर करायचा आहे. तर आपण इथे पूर्ण सोलून घ्यायची आहेत कच्ची केळी. तर इथे मी एका व्हिडिओमध्ये पूर्ण केळ सोलून दाखवते तुम्हाला. तर हे पूर्ण सोलून घ्यायचे आहेत चारही केळी. जास्त काही न वापरता कमी साहित्यात आणि कमी वेळेत तयार होतात हे चिप्स. अगदी मार्केटमध्ये मिळतात त्याच पद्धतीने कुरकुरीत आणि क्रंची तयार होतात. तर इथे पूर्ण सोलून घेतले आहे. तर इथे चारही मी सोलून घेतले आहेत. एका भांड्यामध्ये पाणी घेऊन आपल्याकडे जो बटाट्याचा स्लायसर असतो त्याने आपल्याला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही स्लाइस करू शकता. तर इथे मी चपट्या गोल पद्धतीने स्लाइस करते आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही लांब पद्धतीने देखील स्लाइस करू शकता. तर हे आपण गाळणीमध्ये काढून ह्याचं पाणी गाळून घ्यायचं आहे.
तर इथे आपण पाण्यातून गाळणीमध्ये काढून घेतले आहे. पाणी तोपर्यंत गाळेपर्यंत इथे.
पाणी निथळेपर्यंत इथे गॅस ऑन करून कढई गरम करत ठेवली आहे. त्यामध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. तसेच मी इकडे दुसऱ्या एका छोट्या बाउलमध्ये एक दोन चमचे पाणी घेऊन एक चमचा हळद आणि मीठ विरघळण्यासाठी साईडला ठेवून देते. तर इथे तोपर्यंत तेल चांगलं तापलं आहे. एक चिप्स त्यामध्ये टाकून तेल चांगले बुडबुडे कडलं आहे. तर चिप्स आपल्याला फ्राय करण्यासाठी कडक कडक तेल तापलं पाहिजे आणि कडत्या तेलामध्येच आपल्याला हे चिप्स सोडायचे आहेत. जर तेल गरम नसेल तर चिप्स सोडताना चिप्स नरम होऊ शकतात. त्यामुळे तेल पहिला खूप गरम होऊन त्यानंतरच चिप्स सोडायचं आहे. त्यानंतर बुडबुडे यायचं कमी झाल्यानंतर जे हळदीचं पाणी तयार केलेलं असतं ते लांबून सोडायचं आहे, कारण तेलामध्ये जर पाणी सुटलं तर असे तेलातून तेल बाहेर उडू शकतो. तर असं बुडबुडे परत यायचं तेलाचे कमी झाले की म्हणजे आपले चिप्स चांगले फ्राय झालेले आहेत. तर अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. काढताना मात्र तुम्ही पेपर किंवा टिश्यू पेपरच काढून घ्यायचा आहे, कारण तेल चांगला ऑब्झर्व करतो. तसं झटपट आपले केळाचे वेफर चांगले तयार झाल्यानंतर, थंड झाल्यानंतर आपण ते एअरटाईट कंटेनर किंवा कुठल्याही हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकतो. तर तुम्ही इथे पाहू शकता खूप क्रंची आणि सुरेख असा आवाज येतो आहे. तर संपूर्ण वे चिप्स आपण चांगले फ्राय करून घेतले आहेत. तर खूप कुरकुरीत आणि क्रंची असे तयार झाले आहेत. तर उपवासासाठी ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.